पगार, परभणी जिल्ह्यातील कलावंतांना पगार, परभणी जिल्ह्यातील कलावंतांना पगार।
दिनांक 9/7/2025 रोजी स्वरसंगम कलावंत संघटनेच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना एक निवेदन देण्यात आलं. ते निवेदन यासाठी होतं की 19 तारखेला मागं जे प्रोग्राम झाला सादरीकरण, सॉरी, 2 तारखेला जे सादरीकरणाचा कलावंताचा प्रोग्राम झाला, या प्रोग्राममध्ये 1255 कलावंत या परभणी जिल्ह्यामधून मला वाटतं जवळपास ऑनलाईन आहेत, परंतु त्यामध्ये मोजक्याच कलावंतांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं आणि जे बोलवण्यात आलं होतं त्यामधून देखील काही कलावंत गैरहजर होते आणि गैरहजर असल्यामुळं काही संघटनेच्या वतीनं परभणी जिल्ह्यामधून 1200पैकी जवळपास हे जे कलावंत आहेत, खेड्यापाड्यातले सर्व तालुक्यातून जिल्ह्यातून आलेले कलावंत आहेत, या सादरीकरणाला या कलावंतांना कुठलाही एकही कॉलही आला नाही किंवा कुठलंही काही आलं नाही, SMS देखील आला नाही. त्यामुळं कुठंतरी आम्हा या सर्व कलावंतावर अन्याय झालेला दिसून येत आहे. म्हणून मी स्वरसंगम कलावंत संघटना राष्ट्रीय अध्यक्ष विजय वाघमारे, माझी संघटना कलावंतासाठी या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये काम करते, परंतु माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या जिल्ह्याच्या ठिकाणी कुठंतरी आमच्यावर अन्याय होत असलेला आम्हाला दिसून आला. म्हणून आम्ही या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना या निवेदनाद्वारे आम्ही एक ऑनलाईन केलेल्या कलावंताच्या ज्या प्रत आहेत त्यांना या निवेदनाला जोडून आम्ही दिलेल्या आहेत. आणि
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.